आज मी प्रशांतजींना डब्बा देण्यासाठी बनवली आहे कारल्याची भाजी. ॲक्च्युली कारले बरेच होते, पण मी छोटे छोटे दोन तीनच घेतले. आणि हे बघा, इथे बनवला आहे मस्त गरमागरम चहा, जो मी त्यांना तूप लावून पोळीबरोबर देत आहे, कारण की माझा उपवास आहे. आणि आता ते मस्तपैकी गावठी तूप लावलेली गरमागरम पोळी आणि चहाचा नाश्ता करतील. आणि ही त्यांची खीर. हॅलो एव्हरीवन, मी <laughs> परत मी सोनाली म्हणणार होती. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मंडे. आत्ता जवळजवळ दुपारचे, दुपारचे नाही सायंकाळचे म्हणावे लागतील, चार वाजायला आले. आणि मी फर्स्ट टाइम कॅमेरा घेतला आज हातामध्ये. असंच जो व्हिडिओ मी आज अपलोड केला मंडेला, त्याचं एडिटिंग वगैरे करत होते, त्यातच बराच वेळ चालला गेला. आणि जसं की तुम्हाला कल्पना आहे, माझं स्वामी चरित्र पारायण सुरू आहेत. तर आता मला पारायण करायला बसायचं आहे. मग मला आठवलं की अरे आज आज आपण काही शूट केलं नाही. प्रशांतजींचा फोन आला होता. ॲक्च्युली ते गेले ना तर पैसे त्यांचे खिशातच राहून गेले आणि त्यांना ते हवे होते. तर ते बोलले मी तुला घ्यायला येतो, तू पण चल बा माझ्याबरोबर, आणि माझं ऑफिसला काम आहे म्हणे, तिकडे हायटेक सिटीला मला जायचं आहे, तर मग मला उशीर होणार आहे, तर तू काय करशील घरी? म्हटलं नाही नाही मला नाही यायचं, कारण मला पारायण करायचं आहे, कारण मग गेल्यावर किती वेळ लागेल किती नाही सांगू शकत नाही ना, म्हणून मग मी त्यांना नाही सांगितलं. आणि आज आहे माझा उपवास. मी भरपूर अशा शेंगा खाल्ल्या भाजून, गुळाचा चहा पिला आणि त्यांना तर कारल्याची भाजी दिली डब्याला. तर संध्याकाळी बघेल आता काय स्वयंपाक करायचा ते. तर चला म्हटलं आता आपण पारायण करून घेऊ. काही मैत्रिणींनी मला असं विचारलं की मला ही बोटॉक्सची ट्रीटमेंट करायला किती पैसे लागले, शॅम्पू आणि कंडिशनर वगैरे वेगळं घ्यावं लागतं का? मला जो खर्च आला तो मी तुम्हाला सांगते. डिफरंट डिफरंट सलॉनमध्ये डिफरंट डिफरंट चार्जेस घेत असणार आहे आणि ते डिपेंड करतं की तुमची हेअर लेंथ किती आहे, तुमच्या केसांची लांबी किती आहे. तीन क्रायटेरिया असतात mostly, shoulder length, middle length आणि लॉंग. आता माझे तुम्ही बघाल तर शोल्डरच्या थोडेसे खाली आहे. तर जावेद हबीब मे बी तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, एक ब्रँड आहे आणि मला माहिती आहे जावेद हबीब च्या सलॉनबद्दल, म्हणून मी येता येता एक रस्त्याने जावेद हबीबचं सलॉन लागलं होतं, तिथला मी जस्ट नंबर घेतला आणि नंतर मग मी त्यांना कॉल केला होता आणि कॉलवर मी त्यांना असंच सांगितलं की माझे हेअर शोल्डर लेंथ आहे, किती चार्जेस लागतील बोटॉक्स ट्रीटमेंटचे. ते बोलले की मॅम स्टार्टिंग टेन थाउजंड आहे, म्हणजे दहा हजारने सुरुवातच होते आणि तुमचे जर हे शोल्डर लेंथ आहे तर दहा हजार रुपये लागतील. तुम्ही प्रत्यक्षात इथे व्हिजिट करा, आम्ही तुमचे हेअरची थिकनेस, ते बघून पण सांगू बा, पण स्टार्टिंगच त्यांची दहा हजार होती हे मला कळलं. त्यानंतर मी आमच्या सोसायटीच्या सलॉनमध्ये गेले आणि तिथे तपास केला की हेअर बुटॉक्स करायचंय मला, किती चार्जेस लागतील वगैरे. तिथला जो हेअर ड्रेसर होता, आता मी इथेच राहते आणि ते सोसायटीच्या आतमध्ये, म्हणजे त्यांचे जे पण कस्टमर बेस आहे सगळं सोसायटीवर डिपेंड आहे. त्यांनी मला जास्त काहीच नाही, तो एवढंच बोलला, मॅम आपका आपको मैं अच्छा डिस्काउंट दे दूंगा, तो डिस्काउंट के साथ में आपको सिक्स थाउजंड में आपका बुटॉक्स कर दूंगा. मी काही या भानगडीत पडलीच नाही मग की बाबा तुम्ही किती घेता, मग मला तू किती पर्सेंट देतोय, कारण की मला ऑलरेडी इथून माहिती मिळाली होती की स्टार्टिंगच दहा हजार आहे, म्हणून मी खोल पाण्यात उतरली नाही. म्हटलं ठीक आहे चला सहा हजारमध्ये आपलं होतंय तर करून घेऊ, कारण मी उर्मिला निंबाळकरचा बुटॉक्सवर व्हिडिओ बघितला होता, प्लस एक दोन मैत्रिणींनी त्यांचे पण अनुभव शेअर केले. मी स्वतः काही गुगलवरही सर्च केलं आणि म्हटलं की ओव्हरऑल बुटॉक्सचे रिझल्ट चांगले असतात म्हणून मी हे बुटॉक्स ट्रीटमेंट करून घेतली. तुम्ही बघू बघू शकता बुटॉक्स केल्यानंतर माझ्या लुकमध्ये बराचसा चेंज वाटतोय. माझ्या मुलांना तर फार आवडलं. आता मुलांना आपली आई असं काही करते तेव्हा मुलांना खूप आवडतं. प्रतीक बोलला मम्मा तू खूप यंग दिसायला लागली, चेंज हवा बुवा, असं सारखं सारखं तोच तोच लुकचा कंटाळा येतो. आणि हे हैदराबादच ते ठिकाण होतं जिथे मी माझ्या हेअरवर एक्सपेरिमेंट करायला सुरुवात केली. दोन हजार चार मध्ये जेव्हा मी इथे आली इथूनच मी माझ्या हेअरला खरं सांगते केमिकल ट्रीटमेंट म्हणजे मग ते कलर वगैरे हे सगळे प्रकार मी हैदराबादला स्टार्ट केलं होतं. पुष्कळ दीड वर्ष व्हायला आलं होतं, मी कुठली ट्रीटमेंट घेतली नव्हती, म्हणून म्हटलं चला घेऊ. तर रिझल्ट खूप छान आहे, तुम्ही बघू शकता किती स्मूथ सिल्की असे माझे केस झाले. छान आहे, म्हणजे लुक पण माझा छान वाटतोय. आणि हो, आपण जेव्हा अशी कुठलीही ट्रीटमेंट घेतो तर शॅम्पू आणि कंडिशनर ते लोक सजेस्ट करतात, ते आपण वापरलं तर चांगलं असतं. आता त्यांनी असं सांगितलं की बुटॉक्सचा जो रिझल्ट आहे तो माझा सात म्हणजे सात आठ महिने माझे केस असेच राहतील असं त्यांनी सांगितलं. आपण जर प्रॉपर केअर केली तर अजून दोन चार महिने चालून जातात. म्हणजे माझा हा लास्ट केरेटिनचा एक्सपिरियन्स सांगते तुम्हाला. आपण जर प्रॉपर त्यांनी सांगितलं तो शॅम्पू कंडिशनर यूज केला ना तर दोन तीन महिने अजूनही म्हणजे नऊ दहा महिने तर काहीच माझ्या केसांना आता बघायचं काम पडणार नाही असं मला तरी वाटतं. I hope so. आणि ते मला तिथेच शॅम्पू आणि कंडिशनर देत होते लगेच. कॅलॅक्सचं केलं ना मी बुटॉक्स, तर काहीतरी दोनशे एम एलचं शॅम्पू आणि कंडिशनर होतं, ते सेव्हन्टीन हंड्रेडला होतं, सतराशेला. तर मी तिथल्या तिथे लगेच ॲमेझॉनवर बघितलं तर ॲमेझॉनवर ट्वेंटी सेवन पर्सेंट डिस्काउंट होतं आणि काहीतरी तेराशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला ते मला मिळत होतं. मग मी ॲमेझॉनवरून ऑर्डर करून दिलं. तुम्ही हे तसंच करू शकता. आणि ही सगळी ट्रीटमेंट केल्यानंतर आपण जे डी आय वाय करत असतो घरी, मग ते केसांना मेहंदी लावणं असो, कलर करणं असो, टचअप तरी करू शकतो. जसे मला इथे आतमध्ये व्हाईट खूप आहे तर टचअप थोडेसेच एवढ्या एरियात तर टचअप करू शकतो. पण असं ग्लोब हेअर कलर करणं किंवा मग आपण नाही का इतरही आपण खूप होम होम रेमेडीज करत असतो, जसं मेथी आपण ग्राइंड करून लावतो किंवा मग काहीच काय अलोवेरा जेल, थोडक्यात म्हणजे होम रेमेडीज आपण ज्या काही करत असतो. इव्हन ऑइलिंग सुद्धा करायचं नाही सहा सात महिने तर कुठलेच प्रकार करायचा नाही. नो कांद्याचा juice, no oil, nothing nothing, काहीच करायचं नाही. हे केस आपले असे छान राहणार आहे. हे केल्यानंतर बाकी फक्त ते शॅम्पू कंडिशनर वापरायचं, बाकी कुठलंच केसांना ट्रीटमेंट करायची नाही. ब्लो ड्राय वगैरे सेटिंग असं काहीच करावं लागणार नाही. नंतर मी विचार केला की समजा सहा हजार रुपये गेलेही आपले, तर सहा महिन्याचा जो आपला इतर जो खर्च असतो हेअरवर आपण करतो, मग तो हेअर स्पा आला किंवा इतर काही सगळा, तो तो आपला वाचतो ना. आणि शिवाय ही प्रोटीन ट्रीटमेंट आहे. आपले केस हे प्रोटीन पासूनच बनलेले आणि आपण त्यांना प्रोटीन देतो, तर ही आपल्या केसांसाठी खूप चांगली ट्रीटमेंट आहे. केमिकल आहे की नाही एवढा माझा काही खोल अभ्यास नाही, केमिकल थोडेफार असणारच आहे, काही म्हणू द्या, खूप जास्त हार्म नाही करत ते केसांना. आणि हो, हेअर फॉल पण माझा जो रोज होत होता तो बंद, म्हणजे आता एकदम पन्नास एक चाळीस पन्नास केस पडत होते, तर दोन तीन दिवसापासून तर दोन चार केस फक्त गळत आहे. तर माझा तर एक्सपिरियन्स चांगला आहे आणि मी स्वतः तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हाला जर तुमचे पण केस खूप ड्राय आहे, खूप रफ आहे आणि तुम्हाला पण असा मॅनेजेबल लुक हवा आहे, सेटल्ड हवे हेअर, तर तुम्ही बुटॉक्स ट्रीटमेंट करू शकता. मी जसं सांगितलं तुमच्या हेअर लेंथवर डिपेंड करतं तुम्हाला किती पैसे लागेल, पण मी हेच सांगेल जिथूनही कुठून कराल, जिथेही कुठे जितके पैसे लागतील, शॅम्पू कंडिशनर मात्र तेच वापरा, जरी महाग असेल तर, तरच त्या केल्याचा उपयोग होईल. दुसरी गोष्ट म्हणजे मी असंच शॅम्पू कंडिशनर you order करताना एकदम साध्या सरळ भावनेने तुम्हाला सांगते, हे विचार करत होते. सगळ्या गोष्टी करून आपण अपग्रेड होतो, डेफिनेटली होतो, आपण ग्रूम होतो, आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होते, नो डाऊट. बट मी रियालिटी विचार केलं, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी गावाकडची, माझ्या कितीतरी मैत्रिणी गावाकडे राहतात आणि आजच्याही तारखेत अशा कितीतरी लेडीज आहे, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, जो घरामध्ये आंघोळीला साबण असेल, मग तो कुठलाही असेल, लाईफबॉय असेल, लक्स असेल, संतूर असेल, कुठलाही असेल, जो पूर्ण फॅमिली एक साबण वापरता, त्याच साबणाने त्या बायका आजच्या तारखेत सुद्धा केस धुता. म्हणजे शॅम्पू कंडिशनर हा काहीच प्रकार त्या वापरत नाही. आणि लई झालं तर ते एक एक रुपयाला लक्सचे वगैरे पाऊच मिळतात, ते पाऊच आणून धुवत असणारे. दुसरी गोष्ट मी असा विचार केला, आपण स्किन केअर म्हणजे आपण फेस वॉश घेतो, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, ह्या तर स्किन केअर आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं डे क्रीम आलं, नाईट क्रीम आलं, सिरम आलं, जेल आलं, किती सगळ्या गोष्टी आपण स्किनवर अप्लाय करतो, बरोबर ना? गावाकडच्या बायका, साध्या सिंपल महिला, त्यांचं काही स्किन केअर नाही. केसांना तेल लावलं, तेच तेलाच्या हात चेहऱ्याला चोपडून घ्यायचे. घरामध्ये एक पॉन्ड्स पावडरचा डब्बा असतो, लावली तर लावली ती पावडर, नाही तर आपले केस विंचरले, साडी घातली, कुंकू टिकली लावली की झाली तयारी. म्हणजे अक्षरशः त्यांचा मेंटेनन्स जर बघायला गेला तर झिरो.
अक्षरशः झिरो पैसे, कारण खोबऱ्याचं तेल पूर्ण फॅमिलीला लागतं, ते घरात असतं, ते त्या बिचारा केसांना लावून घेता. त्यानंतर पावडरचा डबा सगळ्यांसाठी असतो, ती पावडर चेहऱ्याला लावून घेतली, कुंकू टिकली जे पण लावत असतील ते लावलं की म्हणजे झिरो खर्च आला की नाही त्यांचा. तेच म्हणजे मी म्हणत नाही त्याच बरोबर करता, सांगते करायलाच पाहिजे, पण आता सगळ्यांना नाही शक्य होत, सगळ्यांची नसते परिस्थिती. मला मागे काही मैत्रिणींनी कमेंट पण केला होता, इव्हन मी जेव्हा डाएटवर व्हिडिओ की ताई आम्हाला नाही शक्य फ्रुट्स सॅलड हे सगळं दोन टायमाचं जेवायला मिळतं तेच खूप आहे बुवा. आणि त्यानंतर शहरामधल्या बाय बायका ज्यांची असते पर परिस्थिती परमेश्वर कृपेने आहे पैसा, मग त्या पार्लरमध्ये जाता, क्लीनअप करता, आयब्रोज करता, फेशियल करता, वॅक्स, मेनिक्युअर, पेडिक्युअर, हेअरच्या किती सगळ्या ट्रीटमेंट, त्या टचअप करायला पण सलॉनमध्ये आपण जातो तिथं बघ बघा बऱ्याच बायका आलेल्या असतात टचअप करायला. बॉडी पॉलिशिंग आलं, खूप सगळ्या बायका बॉडी पॉलिशिंग करता, बॉडी मसाज घेता, बॉडी स्पा घेता. प्रोफेशनल ठिकाणी जर गेलं दोन आणि तीन हजारच्या खाली फेशियलच नसतं त्यांच्याकडे, तर भरमसाठ पैसा लागू शकतो ह्या गोष्टीला. आता माझ्या डोळ्यांनी बायकांना दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये रेग्युलर मेंटेनन्सचे पे करताना बघितलेलं आहे, किंवा माझ्या कितीतरी मैत्रिणी करता. गावाकडच्या अशा खूप सगळ्या महिलांना मी बघितलंय, माझ्या जवळच्या मैत्रिणी म्हणा, नातेवाईक म्हणा, ज्यांचा मेंटेनन्स झिरो आहे तरी सुद्धा त्या एवढ्या सुंदर दिसता, काही न करता एवढ्या सुंदर दिसता. आणि मी इव्हन प्रशांतजींच्या काकू दोन गावाकडे, रूपा आत्या, संगीता आत्या मी म्हणते त्यांना, मी त्यांच्याकडे बघून नेहमी हा विचार करायची की ह्या बायकांचं राहणं, सगळ्या गोष्टी एवढं साधं, यांना कसलंच काही माहिती नाही, यांनी जर हे सगळं मेंटेनन्स केला स्वतःवर तर ह्या किती सुंदर दिसतील अजून. म्हणजे काही न करता त्या बायका एवढ्या सुंदर दिसता. खूप सगळ्या बायकांना मी ओळखते, खूप सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणा, नातेवाईक म्हणा, अशा झिरो मेंटेनन्स असतो त्यांचा तरी सुद्धा त्या खूप सुंदर दिसतात. प्रश्न येतो करायला पाहिजे की नाही बुवा, तर परमेश्वर कृपेने ज्यांची कंडिशन छान आहे, फायनान्शियली साऊंड आहात तुम्ही, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तर तुम्ही करा, काहीच हरकत नाही. हे सगळं करा जे मी आत्ता बोलून दाखवलं त्या सगळ्या ट्रीटमेंट तुम्ही घ्या, त्या सगळ्या सर्व्हिसेस तुम्ही घ्या. शेवटी अपग्रेड हे व्हायलाच पाहिजे आपण, नाही का? आणि दिलंय देवाने तर मग का नाही, खर्च करत राहिलं तर मिळतं, कंजूसी करून काय फायदा नसतो, तर करायलाच पाहिजे, हरकत नाही. तुमची परिस्थिती असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण हो, माझ्या डोक्यात हा विचार आला म्हणून मी विचार केला की बापरे, म्हणजे करायला गेले तर किती सगळ्या गोष्टी ना, मी तर म्हणते दहा वीस हजार रुपये असे चालले जातील. हे सगळं जर केलं प्रोफेशनल सलॉनमध्ये, ज्या सगळ्या मी ट्रीटमेंट आत्ता बोलली त्या रेग्युलर बेसिसवर केल्या तर वीस हजार रुपये तर लागतील म्हणजे लागतील, आणि कितीतरी बायकांना लागतही असतील, मी तर असं म्हणते.
तुमच्यापैकी कोणाला दहा हजार वीस हजार असा महिन्याचा खर्च आहे किंवा तुमचा किती तो तुम्ही मला कमेंट करून कळवायचा आहे किंवा तुमचं याबद्दलचं काय मत आहे. मला तरी असंच वाटतं ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी करायला काहीच हरकत नाही, कारण आपण अशा काही ट्रीटमेंट घेतो, आपली काय केअर करतो, मग ती स्किनची असेल, बॉडीची असेल, हेअरची असेल, ओव्हरऑल हेल्थची असेल, तर डेफिनेटली त्याचे चांगलेच परिणाम आपल्याला दिसतात. मी खूप वर्ष facial, manicure, pedicure, hand wax, leg wax, eyebrows, upper lips, forehead आणि कधीतरी स्पा हे मी खूप वर्ष रेग्युलर करायची. ते लॉकडाऊन आल्यापासून बंद झालं. आता कधी मधी करत राहते आणि आपले घरच्या घरी D I Y, skin care वगैरे जे पण नॉलेज आहे ते माझं चालू असतं. आजची मी ही जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली ती तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचंय. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. आणि इथे मी कढईमध्ये कुरडया टाकल्या आहे, कारण की मला कुरडईची भाजी भाजी खायची इच्छा झाली, मला खूप आवडते. प्रशांतजींना विशेष नाही आवडत, म्हणून त्यांच्यासाठी मी इथे कुकरमध्ये मुगाची डाळ लावली आणि थोडीशी कुरडईची भाजी खातील ते. कुरडई कांद्याची भाजी बनवून तयार आहे आणि ही आहे आपली मुगाची डाळ, जिला की फोडणी दिली गेली आहे. आणि आता कुकरमध्ये राईस लावला आहे. आता मी नाचणीच्या भाकरी करून घेते, म्हणजे झाला माझा स्वयंपाक.